सर, काय सांगाल, काय नक्की प्रकरण आहे?
प्रकरण म्हणजे दिवावासियांचं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण नोव्हेंबरच्या 17 तारखेला ह्याच परिसरामध्ये आपली लहान पोर 10:30-11च्या दरम्यान जेवण वगैरे करून इथे खेळत असताना इथलाच एक विसरलेला कुत्रा आला. त्याने त्या लहान चिमुकले 5 वर्षाचं बाळ निशा शिंदे म्हणून तिच्या खांद्यावरती त्याने चावा घेतला आणि तो निघून गेला. आणि ती रडायला लागल्यानंतर घरातल्या माणसाने मग अरे काय झालं बघितलं तर कुत्रा चावून तिला निघून गेला तो. मग त्याने ताबडतोब तिला तिथून गाडी केली आणि डोंबिवलीला आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यानंतर कंटिन्यू 18 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत, 16 डिसेंबरपर्यंत जे जे प्रोसेसर होतं त्याप्रमाणे तिच्यावरती उपचार चालू होते. पहिल्याच दिवशी तिला 4 इंजेक्शन दिले, कारण लहान बाळ होतं, त्यांच्या ज्या प्रोसेस डॉक्टरांचा आपल्याला काय माहिती नव्हतं. त्यानंतर 16 तारखेला मला वाटतं तिथे डिस्चार्ज घेऊन ती घरी आली होती. त्यानंतर 2 दिवसांनी घरी आल्यानंतर ती मस्त खेळत वगैरे होती, चांगलं चालू होतं तिचं. 3 डिसेंबरला तिचा वाढदिवस देखील साजरा झाला इथे याच परिसरामध्ये, म्हणजे तिची तब्येत ठीक होती. पण अचानक तिचा 16 तारखेला तिचा लास्ट इंजेक्शन चौथं ते दिल्यानंतर तिची तब्येत पूर्ण खालावली. मग आता करायचं काय? मग डॉक्टर म्हणनी जर तिला बघितल्यानंतर म्हटलं की हिला रेबीजचे लक्षण दाखवतात. जर तुम्ही 17 नोव्हेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही इंजेक्शन दिलेली आहेत, त्या जे औषध दिले आहेत, मग नक्की तुम्ही काय औषध दिले, काय दावा केला, कसले इंजेक्शन केले? कारण जवळजवळ मला वाटतं महिन्यानंतर तुम्हाला समजलं की त्याला रेबीज झालाय, हे होता कामा नव्हतं. मग आणि ऐन टॅबाला त्या लेकराची तब्येत बिघडल्यानंतर त्या नातेवाईकांना ॲम्ब्युलन्स करून तिथून कस्तुरबाला पाठवलं गेलं. म्हणजे किती खेदजनक गोष्ट आहे. गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये रात्री चिमुकलीला घेऊन गेल्यानंतर जवळजवळ महिनाभर तिच्यावरती औषध चालू आहेत, जी काय इंजेक्शन चालू असताना ती तब्येत बिघडते कशी? मग तिला नक्की कुठलं औषध दिले होते, कुठले इंजेक्शन दिलं, हा तर एक प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर तिला कस्तुरबामध्ये नेल्यानंतर तिला डॉक्टरांनी तिची परिस्थिती बघितली, त्यांनी आधी सांगितलं की हे चिमुकली वाचणार नाहीये. याचा अर्थ एक तर इथे आपल्या कल्याण डोंबिवली म्युन्सिपाल्टीमध्ये शास्त्रीनगरला तिच्यावरती जे इंजेक्शन दिले गेले की औषध दिले ते चुकीचं असणार, म्हणजे डॉक्टरांचा हलगर्जीपणा असणार, ही सगळ्यात पहिली गोष्ट. मग याच्यावरती आपण करायचं काय? प्रशासन किंवा इथले जे नेते पुढारी सतत त्यांनी ह्यावरती लक्ष देणं काळाची गरज आहे. कारण 5 वर्षाचं चिमुकलं हसता खेळता या भयानक प्रसंगातून आज निघून गेलेला आहे आणि मला वाटतं काल तिचं मृत्यू झाला. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट, मी नेहमी या गोष्टीवरती आवाज उठवतो, दिवा शहराचा करोडो रुपयाचा विकास झाला, तुम्ही म्हणाला उतेकर पुन्हा तिथेच येतो, कारण त्याच गोष्टीवरती येणं गरजेचं आहे. दिवा शहराचा करोडो रुपयाचा विकास झाला, तो विकास अतिशय भकास झाला आहे. कारण जी साब्यामध्ये स्मशानभूमी बांधलेली आहे, कारण जर तुम्ही नियोजन करून जर कार्य केलं असतं तर तुम्हाला बोलायची आम्हाला गरज नव्हती. मी यासाठी भकास म्हणतोय, करोडो रुपयाचा निधी घेऊन तुम्ही स्मशानभूमी बांधलीत, त्या स्मशानभूमीमध्ये दिवानगरीमध्ये आज 7 ते 8 लाखाची लोकवस्ती आहे. दुर्दैवाने काल जो प्रकार घडला तो घडू नये, एखादं लहान बाळ दगावू नये, पण जर दगावलंच तर तिथे त्याची दफनविधीची व्यवस्था दिव्यामध्ये केलेली नाही. दुर्दैवाने कळवा किंवा मुंबऱ्याला अशा लहान बालकाला घेऊन जावं लागतं. मी मगाशी तेच म्हणतो, दुर्दैवाची गोष्ट. आणि काल तोच प्रकार घडला. जर स्मशानभूमी बांधले, खर्च लाखो केलाय, तर तिथे जागा असताना जर अशी घटना घडली तर त्या घटनेसाठी तुम्ही तिथे पर्याय दिला पाहिजे होता. या इथल्या राजकारणाने ही खूप मोठी चुकी केली आहे आणि म्हणूनच म्हणतो नियोजन शून्य कारभार, करोडो रुपयाचा तुम्ही अक्षरशः म्हणतात ना घोटाळा केला हेच म्हणावं लागेल. जर तुम्ही नियोजनबद्ध काम केलं असतं तर तिथे ह्या व्यवस्थेसाठी, ह्या अशा लहान मुलासाठी व्यवस्था तुम्ही केल्या असतील. पण जाऊ द्या, घटना घडल्या, दुर्दैव आहे. पण याच्या पुढे ह्या बालकाचा जो मृत्यू झालेला आहे, हे घरदार आज म्हणतात ना शोकाकुल झालेलं आहे. याच्या पुढे दिवानगरीमध्ये अशी घटना घडू नये म्हणून इथल्या राजकर्त्यांना मी विनंती करेन की याच्यावरती आपण काळजी घ्या. आणि जे हॉस्पिटलचे आम्ही एवढे वर्ष बोंबाबोंब करतो, मला वाटतं प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना की दिवा शहरामध्ये करोडो रुपये झाले, हॉस्पिटलची जागा आरक्षित असताना देखील त्या जागेवरती आज अनधिकृत टॉवर उभे आहेत. सगळ्यांना माहिती आहे ना, दिवा वासियांना सगळ्यांना माहिती आहे, जी जागा हॉस्पिटलसाठी आरक्षित दाखवली आहे मग त्या जागेवरती हॉस्पिटल न बांधता आज तुम्ही टोलेजंग म्हणतात ना बिल्डिंगा बांधल्या आहेत, ह्याला जबाबदार कोण? तुम्ही एखादं हॉस्पिटल का देऊ शकत आहात? जर दिव्यामध्ये हॉस्पिटल असतं तर ही चिमुकली वाचली असती, कारण दिव्यातल्या दिव्यामध्ये तिच्यावरती उपचार झाले असते. म्हणून मी ह्या राजकारण्यांचा, इथल्या दिवावासियांचा निषेध करतो आणि ह्यापुढे अशी घटना घडू नये यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. आता इलेक्शन आलंय, दारामध्ये बोंबलत येतील, त्यांना मला वाटतं मी प्रत्येकाला विनंती करतो, जे बोंबलत येतात ना त्यांना जा विचारा की एवढं वर्ष तुम्ही आम्हाला काय दिलं. आता इथून आलोय, इथून साधा रस्ताही नाही आहे. हे बांधणारे कोण आहेत? तुम्हीच आहेत. बांधणारे पण तुम्हीच आहेत आणि रडवणारे ती तुम्हीच आहेत. पण यावरती उपाय करणं गरजेचं आहे. मी सगळ्यांना विनंती करेन, बाबांनो आवाज उचला, तोंड खोलायला शिका. आणि ह्या इलेक्शनमध्ये जो तुमच्यापर्यंत नक्की येईल, तुमच्या अडीअडचण धावेल त्या माणसाबद्दल, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही संघटना, त्याचा विचार करा, ही विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, या दिवानगरीमध्ये भरमसाठ कुत्र्यांची भरमसाठ आहेत. गल्लो गल्ली रस्तो रस्ते पिसाळलेले कुत्रे आहेत. काय होतं, ठाणे महानगरपालिकेमध्ये कुत्र्याची व्यवस्था करण्याचं कोण नाहीये, कारण ते कॉन्ट्रॅक्ट मला वाटतं 3 वर्षापूर्वी बंद झालेलं आहे. फोन करून कोण अवेलेबल मिळत नाहीये. आणि जर मुंबईच्या साईडचे कुत्रे उचलले जातात आणि ते दिव्यामध्ये आणून सोडले जातात, ही वास्तुस्थिती आहे. म्हणून दिव्यातल्या कुठल्याही गल्लीत जा, कुठल्याही रस्त्यावर जा, कुत्र्यां म्हणतात ना झुंडीच्या झुंडी कुत्र्यांच्या आहेत. म्हणजे एक म्हात्रे गेटला भयानक प्रकार घडला होता, सगळ्यांना माहिती आहे, व्हिडिओ व्हायरल झाले. चिमुकली पोरगी भावाबरोबर चालली होती आणि तिला अक्षरशः त्या कुत्र्याने ओरबडून खाल्लेला आहे. मी विनंती करतो या राजकर्त्यांना आणि इथल्या आयुक्तांना की ह्या गोष्टीवरती आपण लवकरात लवकर प्रशासकीय अशी माहिती घेऊन काहीतरी व्यवस्था करावी आणि याच्या पुढे असे जीव जाऊ नये ही मी विनंती करतो.